पाच किलोची चिंबोरी आले, दाखव. हे बघा पाच किलोची आहे बघा. आईच्या गावात हे बघा कसली आहे बघा, एक नंबर काम.
हे बघ कसली एक नंबर काम गेली असते आता.
गेली असती कसली आहे बघा.
काय तरी खालाय बघा हिने. तीच बघा कसला मोठा खालाय,
हे बघा खरबी पण खाली पण ना तीच खालाय तीच तर लागल असं वाटतंय.
तीच खालाय.
आली बघा, बोललो ना लागल असं वाटतं. बारकी आहे, मस्त आहे पण आली बघा,
चिंबोऱ्या कसले लागतील खावला.
आली आहे बघा, भरलेली असेल भरलेली. बघू शकता आता रेसिपी झालेली आहे आपली. बघा आयटम काय काय आहे. बोईट आहेत, लॉलीपॉप आहेत, चिंबोऱ्यांचा कालवण.
पावलीचा कलर घेतो
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आलोय मनोजच्या गावात, आलोय दादरला. सोबत आम्ही पगोल्या पण आणल्या आणि भिशे पण आणल्या. भिशे म्हणजे वावरी असतात ते, आम्ही भिशे बोलताव त्याला. हे बघा पगोले आहेत सोबत आणि मनोज पण आहे आणि त्याचे मित्र पण आहेत बघा, भाऊ आहे भाऊ.
हे बघा भाऊ आहे, भाऊ मित्र नाही.
हे बघा पाठी. चला आता पगोल्या आता घासबीस बांधू आपण, बांधलेलंच आहेत घास, अर्ध बांधायचं आहेत. चला आता डायरेक्ट पगोल्या टाकायलाच जाऊ, नंतर दाखवते तुम्हाला किती चिंबोऱ्या लागतात. चला
नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो म्हणजे आपण जाल ना, हे बघा जाल आणि ही बघा ही खुशी आहे. आता आपण या खुशीला टाकू आणि बघू आपल्याला किती मच्छी भेटते. चला आता व्हिडिओमध्ये आपल्या कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. हे बघा जाल आहे ना, तर आता आपण टाकायला सुरुवात केलेली आहे. हे बघा तर टाकून बघा आपण असं गुंडाला नंतर पहिला कान फाटक आहे.
तर हे बघा आता मनोजने टाकायला सुरुवात केली न जाल. हे बघा इथून टाकत गेलाय. बघू आता मच्छी काय काय लागते आपल्याला समजेल आता. हे बघा, हे बघा इथे उमालला बघा काहीतरी. तर हे बघा आम्ही आता पगोल्या आणल्यान, घास बांधायला सुरुवात पण केली बघा. याच्यान पण आहेत घास. किती पगोल्या आहेत या? वीस आहेत वाटतं. चला आता पटापट बांधून घेऊ आपण, न टाकायला जाऊ. चला आता चाललोय पगोल्या टाकायला. मनोज गेलाय ते साईडची बघा, आता आम्ही चाललोय या साईडची. हे बघा एक पहिली टाकलेली आम्ही पगोली, हे बघा आता दुसरी टाकताव.
हे बघा टाकली बघा. लागतील का चिंबोऱ्या वाटते तुला? ह्यो पण पहिल्यांदाच आलाय हे स्पॉटवर. बघू आता लागल्या तर लागल्या. जागा बघा कसली भारी आहे. बिला बिला आहेत बघा ते साईडला. चला आता पटापट टाकून घेताव पगोल्या आम्ही, कारण नंतर रेसिपी पण बनवायची आहे आम्हाला. जे काय मावरा लागेल ना त्याची रेसिपी बनवायची आहे चिंबो विंबोऱ्यांची. व्हिडिओ पण मोठी होईल ना, त्याच्यामुळे पटापट टाकून घेतो आम्ही. टाक. तर आता सर्व पगोल्या टाकून झाल्या ना आमच्या. ते साईडला टाकल्यास ना, ते साईडला ते बी साईडला टाकल्या ना पगोल्या.
कुठं? हो ते टाकलं दुसऱ्या सांगा
आता डायरेक्ट कुकट्याने बघू किती चिंबोरा लागतात, दाखवीनच तुम्हाला. कंटिन्यू राहा तुम्ही. चला आता गाईज पंधरा वीस मिनटं झालेलं आहेत, जास्त झालं, अर्धा तास झाला असेल. चाललो आता पगोल्या उकटाला. आपण टाकलेल्या ना पगोल्या.
इकडे काय आहे तुम्ही
इथून इथून चल इथून. हे बघा रस्ता बघा.
रस्ता डेंजर आहे
हे बघा पहिलीच पगोली
बघ लोकतून बघू आपल्याला येते की नाही.
आली आली पहिलीच आली बघा.
आली आली बघा, पहिलीच बोनी आली बघा. बारकी आहे, बारकी घेऊ आपण. बोनी आहे
पहिलीच बोनी आहे बघा बारकी.
आणि चालत करू आपण.
चल्याच सरू.
चला चल, चिंबोरी आली म्हणजे चिंबोरी आहे.
दुसरी बघा इथं जागाच आहे पगोली, कारण पाणी पण नाही भरला बघा.
इथे काय पाय खातात
हाय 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 चिंबोरी आहे की
कुठं आहे?
<laughs> नाही वाटत.
तिथं काय येत नाही, इथं पाणीच नाही भरलं.
मच्छी बघा मच्छी बघा, ही बघा. हिला बघू आता काय लागतंय.
कुठली काय नाही,
नाही काय नाही, पाणीच नाही ना भरला, त्याच्यामुळे काय लागलं नाही. मोठा का र?
काय नाही. आली बघा मस्त की बारकी आली, मीडियम साईजची
आली आली बघा आली. मीडियम साईजची आली बारकी बघा, कारण अजून पाणीच नाही ना भरला. पाणी आता चाललंय भरत जरा जरा.
आली.
आली बघा,
चिंबोऱ्या घालायला लागतील खावाला.
काली आहे बघा, भरलेली असेल, भरलेली. डोचक्यावर लागली बघा. भरतीन तेव्हा जास्त लागतील आपल्याला चिंबोऱ्या.
आली एवढी लांब टाकली.
बाबा बाबा आली अशी तरी गेली असती चिंबोरी.
आता बघा करणनी पगोला टाकलेला, त्याच्या पगोल्याला तीन चिंबोऱ्या आल्या. आता इथनं मी पगोला टाकला, आता बघू आपल्याला किती चिंबोरे येतात. चला
आता मनोजने टाकले ना, त्याला बघू आता काय लागतंय, किती लागतं ना आता बघू. हो हो पहिलीच काही नाही, पहिली खाली गेली.
टाकून पाणी चिंबोर लागेल बघ इथं.
हम्म लागल, लागायला पाहिजे होती. हे बघा भरती आली ना जरा जरा.
मासली बघ कशी आहे.
मासली आहे बघा, पण चिंबोरी काय लागत नाही आपल्याला. ला. आली बघा, ती पण बारकीच आली. हे बघा, आता बारके आम्ही घेताव कारण त्यांचे तल तलन सोरवाचे आहेत ना म्हणून.
अरे आली या.
आली
हा मस्त आहे या.
आली आली, याने आणला पण
ते चला तो. त्या पान
बघा एक चिंबोरी आहे, मस्त आहे बघा.
चिंबुरी आहे बघा.
इथून मनोजनी टाकलेल्या बघा, मस्त आली बघा.
तारा आता दुसरीकडे टाकू आपण.
पाणी भरला ना त्याच्यामुळे लागल्या बघा. बघा ते साईडला गेलता मनोज उपटाला, मस्त लागल्या बघा चिंबोऱ्या.
हे आले ते पण घाल.
हे बघा याला पण टांगली बघा एक. हे बघा आता कारल्या पगोले आता चाललोय वेगळे जागव, इथं काही जास्त लागल्या नाही बघा. चला बघा आता वेगळी इथं आलोय टाकायला आम्ही. पहिलीच पगोली टाकली बघा, बसवते बघा. मनोज गेलाय त्या साईडला. हा बघा बघा आता मनोज कशी बसवील बघा पगोली, कारण खाली बसत नाही ना वळून टाकली तर पगोली.
मुलकाटे आहेत खालती,
मुलकाट आहेत जाम, मुलं आहेत बघा कशी बसवते बघा आता. हे बघा
अशी लावून लागते दोन हाताखाली,
दोन हाताशी बसवायला लागते बघा. ठेवली बघा, याच्यावर ठेवायला लागते अशी,
त्या हाताला वजा राहतं,
नाही तर हातानं वजा राहते ना त्याच्या मुलं. आता आपल्या साईडशी जावं लागेल कारण इथं पगोले आहे ना. बघा कशी बसवली बघा आता. हे बघा अशी बसवायला लागते पगोली, मग ती चिंबोरी येतं बरोबर, नाही तर तडती बसली ना पगोली मग येई नाही चिंबोरी.
खाल ना खात जात खाऊन.
हम्म खालून खाताय बघा, बसली बघा. जागा बघा कसली आहे, जवळजवळ टाकतस
इथं लागतील बरं. वरती आता पाणी टाइम आहे ना अजून.
बघा. जागा बघा कसली आहे जागा.
अच्छा ये आवडली मी काय पगोली काय आवडतंय
याच्या आतमध्ये फक्त पगोल्या बसवायचं काम आहे बघा, कसल्या लागतील चिंबोऱ्या.
इथं इथं डेंग्या ते डेंग्या मग ठीक आहे.
हो चला आता टाइम पण झालाय,
आता म्हणजे आपण उकवाला पगोल्या
चालू आता पगोल्या उकवाला. सावकाश सावकाश.
पडलो असतो आता.
हे बघा आतमध्ये मगाशी टाकल्या ना पगोल्या, त्या चालू आता उकवाला. बघू आता काय लागते आपल्या, किती चिंबोऱ्या लागतात. आला का? काय नाही, खाली गेली पगोली.
ते आपण वरती नाही सगळ्या तिथं.
आता ते साईडला नेऊ वरती पगोल्या सगळ्या.
आली का? आली, बारकी आली. बघू दाखव इथं. ही बघा बरी आली मीडियम. ही बघा आली बघा, बारकी आहे.
बारकी आहे.
तर आता पहिली उकटणी आपण या साईडला केली ती बघितली असेल, चिंबोरी काही एकच लागलेली. आता दुसरी उकटणी करायला चाललोय.
आता बघू काढून घेऊ डायरेक्ट
आता पगोल्या डायरेक्ट काढीत घेऊ आपण आणि रेसिपी बनवायला डायरेक्ट त्या साईडला जाऊ.
आणि रेसिपी करू.
कुठे नाही ते आता मनोज बघू आता.
आली का बरोबर?
नाही आली ना, बघा काहीच नाही. चला आता पटापट काढतंय. लागली तर तुम्हाला दाखवतंय, नाही तर दाखवणार नाही. इथं लागल असं वाटतंय. आली बघा, बोललो ना लागल असं वाटतं.
बारकीच आहे
हे बघा बारकी आहे, मस्त आहे पण.
ती तर ती
हे बघा, हे बघा बरी आली बारकी आली बघा.
अजून एक टाकली काय आहे आपली.
सगळ्या बारक्याच लागल्या बघा. आता काढून झाल्या पगोल्या, काय नाही लागला, दोन चिंबोऱ्या लागल्या बारक्या. चला आता डायरेक्ट ते वावरी करायला चाललोय आम्ही. तर आता चाललोय वावरी उपटायला चाललोय. स्टार्टिंगला आपण टाकलेले बघा वावरी, तुम्हाला दाखवलं असेल. चाललोय आता उपटाला. हे बघा मनोज पण आहे, ते दोन पार्टनर आलं नाही.
बघू आता आपलं.
बघू आता काय लागलं आपले भिशाला म्हणजे वावरीला. चला आता जाऊ आतमध्ये. मावरा लागला पाहिजे बस आपला रेसिपीला.
हे बघा आता पण जाळ टाकलेला, तर आता जाळ म्हणजे काढायला बघू आता आपल्याला किती भेटे याला काय
काढायला आलोय आता, बघू आता काय भेटतंय आपल्याला.
गॅरंटी आहे आपल्याला काहीतरी भेटेल म्हणून.
किती बोटी आहे यो?
सव्वा बोटी
सव्वा बोटी आहे. बघू आता काय लागतंय. पाणी तर आहे फुल.
कचरा नाही लागायला पाहिजे बस.
हम्म, कचरा नाही लागायला पाहिजे.
हे बघा पहिलाच बघा खरबा आलाय बघा,
पहिलाच लागला बघा करपा. हे बघा मस्त साईज आहे बघा.
मस्त की साईज आहे. बघू अजून आपल्याला काय येतंय.
तिकडे पाणी बघा बाबा बाबा काला झालाय पूर्ण.
हे बघा बालोकी आली, बालोकी
हे बघा अजून काहीतरी लागलाय.
बालोकी
हे बघा
बालोकी आहे, बालोकी. बघू अजून आपल्याला काय भेटते पुढे. चिंबोरी आली,
चिंबोरी आली बघा. ही बघा चिंबोरी
बारकी आहे ती, आपण टाकू बाहेरच उडून डायरेक्ट. हे बघ कसली एक नंबर काम गेली असते आता.
आईच्या गावात. हे बघा कसली आहे बघा, एक नंबर काम. गेली असती.
आणि काहीतरी खालाय बघा हिने, पीत बघा कसला मोठा खालाय,
कसली आहे बघा मोठी. हे बघा खरबी पण खाली नाही, पीत खालाय पीत.
पीत खालाय.
हे साईडला काहीतरी लागलाय बघा, सालशेट लागलाय, इथं पीत खालाय.
सालशेट थांब, ही जाईल, ही जाईल थांब.
कसली आहे बघा लागली.
मस्त आहे की आपलं काम झालंय आज मस्त पैकी.
काम झाला. पाऊस पण आलाय दणक्या बघा कसला आलाय.
कारण की मला वाटलं चिंबोरी आली, कारण जाल चिकन घेऊन नाही.
बघू आता.
पीत आहे बघा,
पीत बघा, पीत मस्त साईज आहे बघा, मोठा पीत साईज बघा. आत्ताच लागलाय तो.
पाणी बघा कसला गेलाय, सीन बघा सीन. ह्यो तर ढग बघा कसला वाटतंय, असं वाटतंय काय काहीतरी चाललाय,
फुल आहे,
अजून काहीतरी आलाय बोलतोय आता. हे बघा कौल आहे बघा, मस्त आहे बघा साईज.
फुल आहे, बोरी आली
हे बघा एक चिंबोरी आली.
जास्त कुठली असेल तर,
आता चिवना करायला लागला असता पण जाऊ दे, आता चाललोय आता आम्ही डायरेक्ट रेसिपीज बनवायला, कारण चिंबोऱ्या पण आपल्याला जास्त लागल्या नाही, लागल्या जेव्हा पुरत्या लागल्या पण जास्त तवऱ्या काही लागल्या नाही आपल्याला,
आणि आपण काय जास्त विषय थांबणार नाही.
थांबणार नाही. चला मित्रांनो पाच किलोची चिंबोरी आली, दाखव. हे बघा पाच किलोची आहे बघा. तर आता मित्रांनो पाऊस पण आलाय ना सगळा, आता पगोल्या पण आमच्या काढून झाल्या ना, वावरी पण काढून झाले. बघितलं असाल तुम्ही मावरा नाही तवरा लागला. आता डायरेक्ट ते मावराचा आम्ही रेसिपी बनवत आहोत. चला डायरेक्ट आता रेसिपी बनवतानाच भेटू आपण. चला पाऊस बघा आईच्या गावात पाऊस बघा, पाऊस आला. हा पावसानं आता लागली असती, भिशा ठेवायला पाहिजे होता. चला डायरेक्ट आता रेसिपी बनवतानाच भेटू आणि तुम्हाला मावरा पण दाखवते. चला. अच्छा बाय खरबी
चावल डसा येईल बघा. आता आपण रेसिपी करतो मस्त की. बघा पिता, बघा पितांची मस्त की आपण फ्राय करू. पिता आता करू म्हणजे आपण साफ बघा काती घेतले बघा, एकदम ताजी पिता आहेत. खवले खवलं बघा लगेच निघतात.
बघा कसा साफ करते मनोज, शिकायला लागेल याच्या घरशी.
बिंदास बिंदास फ्रायच करू नये.
हा हे बघा याच्यान पण आहेत. याला काय बोलतात,
हा त्याचा तो नवीनच मासा कुठला रे, मला पण नाही माहिती.
नवीन आहे मासा बघा. हे बघा रेसिपीसाठी आपल्याला बस याच्यान पण चिंबोरे आहेत बघा.
हा कसं निघलं बघा,
बघा कसा साफ करतोय, झाला बघा.
झाला. आता आपण तिरकोसे पाडू फ्रायसाठी.
झाला बघा आपला कट करून मस्त की बघा कसे कट पडलेत बघा.
झाला बघा साप.
हे बघा मसाला मस्त की जिरण्यासाठी बघा ठेवू आपण. त्याच्यात पेर आहे म्हणून आपण कसं आबा असा डायरेक्ट डोसका आहे ना तो काढून टाकू, नाही तर पेर आहे ना ती फुटल आपली. हे बघा, हे बघा पेर बघ,
हे बघा पेर आहे बघा, याच्यान दिसतंय का?
हे बघा बोयटाची गाबोली.
गाबोली आहे बघा. हे बघा गाबोली बघा.
आणि जर तुम्ही आणि जर तुम्ही आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला नवीन नवीन आरसे मस्त की रेसिपी आणि फिशिंगचे व्हिडिओ बघायला भेटतील. हे बघा बोईट बघा कसला आहे मस्त की आपण साफ करू.
आपण आहे बघा याचा तुकडा आहे बघा. तर मित्रांनो आता आपण मच्छी बिच्छी साफ केलेली आहे. आता डायरेक्ट वरती आलो आपण रे रेसिपी बनवायला, कारण आम्हाला इथं जायचा होता. कुठला धरण होता तो?
पुन्हा धरण
पुनाडेचा धरण होता, तिथं जायचा होता रेसिपी बनवायला, पण तिथं काय पाऊस आहे त्याच्यामुळे जावायला भेटला नाही. आता आलो यांच्या वरतीच आलोय बघा. इथं
चिंबोऱ्या
या चिंबोऱ्या आहेत, मच्छी साफ केली तुम्ही बघितलंच असाल मगाशी. हे बघा तो सगळा सामान आहे बघा.
आता गॅस लावू आपण.
गॅस लावू आपण बघा.
गॅस मस्त की लावलाय बघा.
बघा
आता टोपशी ठेवू वरती.
गॅस पण मस्त आहे बघा शॉर्टकट मध्ये.
आता बघा टोपशी आहे ना आपण तापू मस्तपैकी आणि तापलं की आपण तेल टाकू. पलिहन
हे बघा वरतीच रेसिपी बनवू, यांचा कालवण बनवू आणि
आपला जुगाड जुगाड दाखव, जुगाड दाखव आपला
जुगाड बघा. बघा इथं या आहे बटन आहे कमी जास्त करायचा.
जुगाड बघा आपला एक नंबर.
याचा कालवण बनवू आणि दुसरे एक मच्छी आहे त्याचा फ्राय करू.
हे बघा
हे बघा
हे बघा बोईट आहे, ही काठी आहे, नाही बघा चिवना आहे बघा एक चिवना खरबी मस्त की यांची आपण फ्राय करू. काम एकदम पच्चीस. चला पहिला आपण कालवण आहे ना तो करायची सुरुवात करूया.
काम पच्चीस. हे बघा तेल टाकलाय,
बघा आपला टोपशी आहे ना मस्त की तापलेली आहे बघा. तेल टाकलंय आपण, आपल्याला जेवढा पाहिजे ना त्यानुसार तेल टाकलंय. हे बघा आता टाकू म्हणजे आपण बघा लसूण,
लसूण टाकू आता.
लसूण बघा लसूण टाकलाय आपण मस्त की. आता आपण हे बघा मिक्स करू बघा, जास्त करपवणार नाही, थोडाच करू मिक्स.
बघा लसूण बघा मस्त की आता झालाय. आता टाकू म्हणजे आपण हे बघा चवीनुसार तिखट मसाला जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा.
मसाला टाकला,
आणि हे बघा ही हळद,
चवीनुसार टाकला बघा.
ही हळद आता मस्त की आपण मिक्स करून घेऊ. हे बघा.
खरं तर मित्रांनो आम्हाला रेसिपी आहे ना ती जंगलात किंवा धरणावर करायची होती, पण आता पावसामुळं डायरेक्ट आता घरीच करता यांच्या वरती टेरेसवर, काय ऑप्शन नाही आमच्याकडं. नेक्स्ट टाइम आपण जंगलात करू नाही रा मनोज?
हो शंभर टक्के.
नेक्स्ट टाइम जंगलात करू आपण.
कोणतं पाणी? आता बघा आपण मसाला बिसाला मस्त की टाकले सगळा, पाणी पण टाकलाय. आता मस्त की उकळीपर्यंत आपण वाट बघू आणि डायरेक्ट चिंबोरी टाकू म्हणजे त्याच्यात.
उकळलेत तर वाट बघू आपण.
काय आलं? हा बघा आता आपल्या रशाला मस्त की उकळला आलेला आहे. आता बघा या चिंबोऱ्यातनं आपण टाकू डायरेक्ट याच्यात. हे बघा चिंबोरी बघा टाकल्या आणि आता वरनं ठेवू म्हणजे आपण झाकण आहे बघा.
हे बघा टाकल्या बघा.
हा कालून इकडे शिजेपर्यंत आपण इकडे बघा ही मच्छी आहे ते आपण आता मॅरिनेट करायला सुरुवात करूया. हे बघा, हा बघा तिखट मसाला तेवढा आपल्याला पाहिजे तेवढा. हे बघा हळद
हा छान दुसऱ्या माणसाला लाल देतात.
आणि बघा मीठ, चवीनुसार मीठ आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. आणि हा बघा आपला गरम मसाला मस्त थोडा घेऊ. हा बघा हा गरम मसाला टाकू थोडा. तर मसाला टाकून मस्त की झालेले आहेत तर मस्त की मिक्स करू आपण. आपला मस्त की आहे ना मॅरिनेट करून झालेलं ती बघा बोईट बघा मस्त की बघा चिवना बघा चिवना चिवना पण मस्त की बघा. तर मस्त की आपला मिक्स झालेला आहे. आता ठेवू आपण हा दहा पंधरा मिनिटं असाच मॅरिनेट होण्यासाठी. हा बघा मस्तपैकी
कुर्ली बघा आमची रेसिपी होते या साईडला, आणि या साईडला चायनीज आणलाय टाइमपास खावाला.
चिल्ले आहे आणि हड्डी आहे,
चिल्ली आणि याच्यात हड्डी आहे बघा. या गावाला याच्यात काय आहे?
मसाला आहे ते काय नाही, मसाला काय नाही, साधा आहे आपला.
मसाला. या गावाला मसाला.
हा बघा आता आपला कालवण मस्त झालेला आहे. हा बघा मस्त की शिजलाय बघा कालवण आपला बघा चिंबोऱ्याचा. बघा, एक नंबर चिंबोरी बघा, कुडली कुडली ही पण कुडलीच आहे बघा मस्त की. चला आता आपला कालवण झालाय, आता आपण उतरवून घेऊ. हा बघा
उतरवू आणि ठेवू बघा साईडला इथं.
आता एका साईडला आपला कालवण झालाय, तसं एका साईडला आपण हे बघा फ्राय करू. बघा, तवा आहे, तवा ठेवला बघा. हे बघा
बघा तेल टाकून घेतलंय आपण.
आता बघा आपला मस्त तेल तापला आहे आणि बघा आपली बोईटा तर टाकू म्हणजे आपण फ्राय करायला आहे बघा.
ए ए तो तेल तिकडे टाक.
मस्त की बघा आवाज घ्या, आवाज खायचा कसा एक नंबर.
बघा याचा खाना बघा.
हम्म आता बघा आपली फ्राय आहे ना ती मस्त की झालेली आहे. ही बघा बोईट बघा मस्त की शिजली आहे. बघा ही बोईट आहे, ही खरबी आहे बघा. फ्राय बघा मस्त की आपली भारी शिजली आहे आणि आपला कालवण पण चिंबोरीचा केलेला आहे तो पण मस्त आलाय. चला आता आपण डायरेक्ट जेवायला बसूया. आता तुम्हाला दाखवतो ताट वाढताना काय काय आपण केलं तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आपल्याला काय भात बनवता काय येत नाही, म्हणजे भात बनवता येतो पण आपल्याला टोपात तर कुकर होता आपल्या इथं, म्हणून आपल्याला काय जमलं नाही, म्हणून आपण काकूला सांगितलं भात बनवायला आणि भात घेऊन आलो म्हणजे वरती. हा बघा मस्त की भात, हे बघा भात घेऊ मस्त की ताटात, हे बघा मस्त पैकी.
हे बघा आता मस्त आपण फ्राय घेऊ. हे बघा, हे बघा, हे बघा खतरो के खिलाडी बघा, खतरो के खिलाडी डायरेक्ट. आपला हात काय भाजा भिजत नाही बघा, तेल लागलं हाताला पण आपण भाजत नाही, आपल्याला सवय आहे जेवण करायची. बघा खरबी बघा, हे बघा चिवना बघा मस्त की घेतलंय ताट. बघा हा एक ताट, बघा हा दुसरा ताट बघा, डायरेक्ट बोईट बघा, डायरेक्ट डायरेक्ट खाते बघा. आपण काय भाजत नाही आपला ते बघा घेतला बघा, हे बघा बोईट बघा मस्त की घेतलेला आहे. हे बघा फ्राय. आता घेऊ म्हणजे आपण चिंबोऱ्यांचा कालवण
बघा आता आम्ही लॉलीपॉप पण आणलं आणि त्याच्यात ठेवलं बघा. हे बघा
मस्तपैकी. आणि इकडे बघा आपला चिंबोऱ्यांचा कालवण बघा,
चिंबोऱ्यांचं कालवण आहे या साईडला.
हे बघा आपण रस्सा काय जास्त केला नाही कारण की रस्सा आहे ना तो जास्त कोण खात नाही. हे बघा
हे बघा झणझणीत झणझणीत रेसिपी.
तिखट, हे बघा दुसरं पण आपण ताट वाढून घेऊ.
हे बघा, चिंबोरी बघा, चिंबोरी, चिंबोरी बघा, हे बघा चिंबोरी, मस्त पैकी बघा, चिंबोरी चिंबोरी, या या जेवायला. हे बघा सुंदर.
शिंगरा बघा, शिंगरा हे बघा,
बघा रेसिपी बघा, सगळा आयटम वेगवेगळा आहे.
हे बघा बघा आजची आपली रेसिपी मस्त की झालेली आहे. हे बघा चिंबोरीचा कालवण, पितांची फ्राय, हे बघा. आणि तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि
हे बघा
आणि लॉलीपॉप सांग, लॉलीपॉप आहे
हां ते लॉलीपॉप आपण ते पार्सल आणलं, आपण नाही बनवलं, आपल्याला पण व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला लॉलीपॉप नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
<laughs> पार्सल आणलं आपण नाही बनवलं.
चला आता आपण बघू कसं झालंय कालवण आणि कसं नाही. चला
बघू शकता आता रेसिपी झालेली आहे आपली. बघा आयटम काय काय आहे. बोईट आहेत, लॉलीपॉप आहेत, चिंबोऱ्यांचं कालवण बघा खतरनाक.
एक नंबर.
चला आपण आता टेस्ट करू कसं झालंय बघू. बघा आता मित्रांनो रेसिपी झालेली आहे आपली, मनोजने केली रेसिपी. बघा चिंबोरी चिंबोरी. आता आपण टेस्ट करू कशी झाली बघू आता.
हे बघा मस्त की बघा भात आहे, रस्सा आणि बघा बोईट बघा खाल्ला बघा
एक नंबर,
कसं झालंय करण.
एक नंबर खतरनाक. आणि मित्रांनो टेरेसवर केली ना, आम्हाला काही जंगलात पाऊस होता त्याच्यामुळे जमलाच नाही.
हे बघा नजारा बघा, फक्त नजारा बाहेरचा आहे बघा. पावसाने सगळी वाट लावली, नाही तर आपण मस्त की जंगलात केली अशी कुठेतरी झाडाच्या खाली बसून. हे बघा, हे बघा
हे बघा बोईट
बोईट मस्तपैकी बघा. लॉलीपॉपच पडला, हे बघा लॉलीपॉप पडला आपला, मोये मोये झाला.
मोये मोये हो गया. पुन्हा एक नंबर झाली मित्रांनो, खतरनाक. तर मित्रांनो आता बघितलाच असा रेसिपी तुम्ही, आपण मच्छी पण पकडली आणि रेसिपी पण केली आपण. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जे कोण चॅनलला आपले नवीन असेल ना तर सबस्क्राईब नक्की करा. चला अशा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye, take care.